जय शिवराय मित्रांनो, Pk Tec या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर आजचा महत्त्वाचा म्हणजे खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की खूप साऱ्या ताईंच्या आणि दादांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या की दादा लाईकचे पैसे भेटतात, कमेंटचे पैसे भेटतात का, शेअर केल्याने पैसे भेटतात का, यूट्यूबवरून नेमके पैसे कशाचे भेटतात? तर याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. व्हिडिओ काय जास्त मोठा होणार नाही, मी थोडक्यातच तुम्हाला सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही माझ्या youtube चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, जे खूप सारे जे नवीन नवीन youtuber असतात किंवा ज्यांना नवीन चॅनल ओपन करायचे असतात त्यांना हेच माहीत नसते की यूट्यूबवरती नेमके पैसे आपल्याला कशाचे मिळतो, आपल्याला लाईकचा मिळतो का कमेंटचा मिळतो का व्हिडिओ शेअर केल्याने केल्याचा मिळतो. म्हणजे त्यांना आणखीन पुरेपूर माहिती नसल्यामुळे त्यांना त्यांना हेच माहीत नसते की youtube आपल्याला पैसे कसे देते, कोणामार्फत आपल्याला पैसे येतात. तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. उद्देश एवढाच आहे की मित्रांनो की आपल्याला लाईकचे पण पैसे मिळत नाही, त्याच्यानंतर कमेंटचे पण पैसे मिळत नाहीत आणि व्हिडिओ शेअर केल्याचे पण पैसे मिळत नाहीत. तर तुम्ही म्हणसाल दादा या लाईकचे पण आपल्याला पैसे मिळत नाहीत, कमेंटचे पण नाही, शेअर केल्याने मिळत नाही, मग आपल्याला youtube पैसे का देतं, कसं देतं? तर मित्रांनो, जेव्हा आपले चॅनल मॉनिटाईज होतं, मॉनिटाईज म्हणजे जेव्हा आपण एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करतो, त्याच्यानंतर जेव्हा आपले चॅनल मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर आपल्याला पेमेंट सुरू होतं असतं आणि ती पेमेंट आपल्याला गुगलकडून ॲ ॲडसन्सकडून मिळत असते. तर मित्रांनो, जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे त्या अपलोड केलेल्या व्हिडिओवरती जे ॲडव्हर्टाईज लागत असतात त्या ॲडव्हर्टाईजचे पैसे मिळत असतात. ज्या पद्धतीने लागतील त्या पद्धतीने आपल्याला त्या ॲडव्हर्टाईजचे पैसे मिळत असतात. ज्या पद्धतीने आपल्याला व्हिडिओ त्या ॲडव्हर्टाईज लागतील त्या पद्धतीने आपल्याला पैसे मिळत मिळतात. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा आपण आपला मोठा जर व्हिडिओ असेल तर एक तासाचा असेल किंवा अर्धा तासाचा असेल, जेवढा मोठा व्हिडिओ असेल तेवढा त्या व्हिडिओवरती ॲडव्हर्टाईज जास्त लागतील. याचा अर्थ ॲडव्हर्टाईज जास्त लागला याचा अर्थ आपल्याला पैसे पण जास्त मिळतात. हे सोपं सोपं आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्याला यूट्यूबवरून कुठल्याही कमेंटचे, लाईकचे आणि शेअर केले तर असे अशा कोणत्याही प्रकारचे पैसे मिळत नसतात. फक्त आपल्याला यूट्यूबवर ॲडचे पैसे मिळतात मिळत असतात. ॲड आणि स्पॉन्सरशिप हे दोन पर्याय आहेत. यूट्यूबवरून पैसे कमवायचे खूप साऱ्या ताईंच्या आणि दादांचा गैरसमज दूर झाला असेल की आता त्यांना समजले असेल की यूट्यूबवरून फक्त ॲडचे पैसे मिळतात. youtube देत असते की आपण लाईक केले की पैसे मिळतील, शेअर केले की पैसे मिळतील, असे काही नसते. त्याच्यावरून आपल्याला पैसे मिळत नसतात. फक्त जे आपल्याला व्हिडिओला ॲड लागतील त्याचेच आपल्याला पैसे मिळत असतात. आणि ते आशा करतो मित्रांनो तुम्हाला समजले असेल. थोडक्यात भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे आपले हे आपले मराठीमधून youtube चॅनेल आहे. याच्यावरती आपण मराठीमधून व्हिडिओ टाकत असतो, संपूर्ण मराठीमधून व्हिडिओ टाकत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.